शेतीच्या वादातून बीड तालुक्यातील उदंड वडगाव येथे भावकीतीलच लोकांनी लोखंडी पाईप, लाठ्या काठ्या आणि दांडक्याने केली अमानुष मारहाण. बीड तालुक्यातील उदंड वडगाव येथील समाधान चव्हाण, मनोज चव्हाण, जीवन चव्हाण आणि सुदाम चव्हाण हे 13 तारखेला सकाळी 11च्या दरम्यान शेतात गेले होते. शेतमोजणीच्या कारणावरून भावकीतील लोकांसोबत वाद सुरू होता. शेतात गेल्यानंतर तुम्ही शेतात कसे काय आलात असा जाब विचारत यापुढे शेतात आलात तर जीवे मारू अशी धमकी देत 5 ते 6 आरोपींनी लोखंडी रॉड, लोखंडी सळई, लाकडी दांडगे आणि कुऱ्हाडीसह धारदार शस्त्राने अचानक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 4 जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर बीड येथील जीवन ज्योती या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर आणखी काही व्यक्ती जखमी असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यामध्ये गंभीर गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्याची मागणी जखमींकडून केली जात आहे. या मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून या वादात महिला देखील दिसत आहेत. महिलांच्या हातामध्ये लाकडी दांडगे, पुरुषांच्या हातामध्ये लोखंडी पाईप, लोखंडी रॉड आणि लाठ्या काठ्या दिसत आहेत. यामध्ये मारण्याची भाषा देखील केली जात आहे. दोन्ही बाजूच्या लोकांवर मारहाण केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती नेकनूर पोलिसांनी दिली आहे. मात्र मारहाणीची घटना घडल्यानंतर तब्बल 4 दिवसांनी यामध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणात पोलीस आता नेमकी काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
तू काठी आणली साधी हा काकाला काठी आणली, तू गरज काय होती रे तुला? हा, मी वाचलं तुला, मी वाचलं तुला, मी.
नाही हाणायचं आता, आता नाही हाणायचं, थांबा.
व्हिडिओ काय आहे तुझा?
काय व्हिडिओ काय आहे तुझा? हाण काय हाणायचंय, चल.
हे आमच्या शेतीतलं प्रकरण आहे. 3 वर्षापासून हे प्रकरण चालू आहे. हा प्रकरण आम्ही मोजणी करून घेतलेला आहे. शासकीय मोजा लावून मोजणी करून घेतल्यानंतर त्यांच्याकडं आमचं 1 एकर क्षेत्र निघतं आहे. 1 एकर क्षेत्र निघत असताना त्यांनी सोयाबीन काढताना ते देतो बोलले. त्यानंतर मग आता आम्ही त्यांना म्हणलं, बा तुम्ही त्यावेळेस देतो म्हणले, आता का द्यायनात? म्हणून आम्ही त्यांना अडवायला गेलो किंवा आमचे जेवढं क्षेत्र आम्हाला आलं आहे तेवढ्यामध्ये तुम्ही नांगर घालू नका, पेरणी करू नका. त्यानंतर मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट हाणमार सुरू केली. गज, इळे, कोराडी अशा ह्यांनी लोखंडीचे रॉडने आम्हाला सगळ्यात जास्त मारले. हे मारायला जास्त 5 जण, 5 लोक मारायला होते जास्त त्यातले, बाकीचे लोक धरीत होते. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला नेकनूरला गेलो. नेकनूरच्या पोलीस स्टेशनने आम्हाला शिवीलला लावलं, नेकनूर शिवीलला. नेकनूरवाल्यांनी तिथं घेतलं नाही आम्हाला. नेकनूरवाल्यांनी पुन्हा तिथून आम्हाला इकडं पाठवलं. त्यानंतर आम्ही आता हे ज्योती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. आम्ही चौघजण आहेत. आमचे चारही लोक जखमी इथं. त्याच्यामधले जीवन विठ्ठल चव्हाण ह्यांचा हात फ्रॅक्चर आहे, कानाला 12 टाके येतं, मांडीमध्ये 4 टाके येतं, छातीला दोन बरगाड्या हे झालेल्या आहेत. सुदाम विठ्ठल चव्हाण ह्यांचा हात फ्रॅक्चर आहे, त्यांना 4 टाके, डोक्याला 3 टाके आहेत. मनोज जीवन चव्हाण ह्यांना 4 टाके आहेत हाताला, मुक्का मार आहे. आणि समाधान रावण चव्हाण ह्यांना डोक्यामध्ये कुऱ्हाड घातलेली आहे, त्यांना 6 टाके आहेत. काही पोलिसांनी ह्याच्यावर काही कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही आतापर्यंत. तर आमची सर्वात मागणी की ह्याच्यावर जास्तीत जास्त कडक कायदा करून ह्याच्यावर ॲक्शन घेण्यात यावा, अशी आमची मागणी.
एक आम्ही शेती मोजून घेतलेली होती शासकीय मोजा लावून, तर ते आमच्या भावकीकडे एक एकर क्षेत्र आमचं फिरत होतं. तर ते आम्ही त्यांना सांगायला गेलो की आता तुम्ही मोजून घ्या म्हणला होता, तर आम्ही मोजून घेतलं आहे आता, तर तुम्ही ते आम्हाला आमचं क्षेत्र देऊन टाका, आता कशाला तुम्ही रोटर हाणतात, किंवा मग तुम्हाला काय अडचण असेल तुम्ही तुमच्या पद्धतीने आणखीन मोजा लावून घ्या. तर एवढं म्हणलं की ते म्हणले तुम्हाला काय करायचं, आम्ही काहीच करीत नसतो, देत नसतो तुम्हाला, आणि जर इथं रानात पाऊल ठेवला तर जीवच मारतो तुम्हाला आम्ही. मग जीव मारतो ना असं म्हणताच त्यांनी वडिलाला आणि चुलत्याला लगेच हाणायला सुरू केलं एक चौघा जणांनी. म्हणजे हाणायला सुरू केल्यानंतर मग मी आणि माझा भाऊ सोडवायला गेलो, तर ते एक जणाला बाजूला ओढूस तर ते त्यांनी मला इळा का चाकू हाणलं हे काय फिक्स माहीत नाही मला, पण चाकू आण चाकू आण असं मी त्यांच्या तोंडात ऐकलं होतं. आणि नंतर मग भावाने ह्या भावाने मला सोडायला गेला की ह्याच्या डोक्यात कुऱ्हाड घातली पुन्हा लगेच दुसऱ्याने एकाने, असं झालेलं आहे हे. आणि मग हे झाल्यानंतर एक बबन चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी सोडवायला आले. मग आमचा बंधू आलता एक मोठा बारका, त्यांनी बी सोडायला गेला, <clears throat> त्याच्या बी पोटात हाणलेले थोडंफार. आणि मग त्यांनी बबनने आम्हाला बाजूला उचलून आणलं, वडील ते बेशुद्ध पडलेले होते, त्यांना बाजूला ओढून आणलं, उचलून आणलं की ते पुन्हा मग बुका ठोकायला लागले, आता येऊन दाखवा रानात, आता तुम्हाला जीवच मारतात रानात आलं कीच. हे अशा त्यांनी आता धमक्या दिल्या. त्यामुळे आता आमच्या घरचे काय कोणी तिथं शेतात बी जाईना तर काहीच होईनात आता. त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाड, चौकोनी पैप, सळाया होत्या बघा, सळाया, गोल सळाई, चौकोनी पैप, ते ट्रॅक्टरच्या वरचे पैप असतात का तसले पैप होते, हा लोखंडी रॉडचे होते ते. त्यांनी वडिलांना त्यांना हानीत होते ते. ते वडिलाचे हात फ्रॅक्चर झाला, चुलत्याच्या डोक्यात हाणलेलं आहे, पुन्हा वडिलाच्या पायावर इळ्याने वार केलेले तर, आणि नंतर पुन्हा त्यांचा कान बी तोडला आहे. तर ते कानाला बी त्यांच्या 13 टाके पडलेत, हाताला रॉड टाकले चुलत्याच्या बी वडिलाच्या बी, आणि पाय चार टाके पडलेत पायाला पण. आणि मुक्का मारता एवढा आहे की पूर्ण काळा निळं झाले शरीर टोटल. हे प्रकरण झालं होतं 13 तारखेला आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलला गेलो होतो आम्ही नेकनूरच्या. तर ते नेकनूरच्या सिव्हिल हॉस्पिटलला गेल्यावर ते म्हणले तुमचा काही इथं इलाज होऊ शकत नाही, तुम्ही बीडला तुम्हाला जावं लागेल. मग आमचे पाहुणे म्हणले वा सिव्हिलला करतेत नाही करतेत ॲडमिट, इतकं म्हणजे लागलेलं आहे, तुम्ही सरळ सरळ जीवन ज्योतीला या म्हणले. मग त्यांनी इथं हे केलं, मग इथं ॲडमिट केलं, मग ह्यांनी हे टाके हे केले आणि मग तिथून पुढे इथं ॲडमिट झालो होतं. आता 13 तारखेला ॲडमिट झालं होतं.
हो, तक्रार दिल्यानंतर ती 3 दिवसांनी इथं आलते. काल म्हणजे काल आलते इथं. ते काल ते 8 वाजता इथून हे घेऊन गेले तर पंचनामा करून. तर आणखीन काय झालं आहे नाही झालं आहे काहीच माहीत नाही. माझ्या अंदाजाने काही नाही झालेलं वाटतं आणखीन काहीच. FIR बी नाही दाखल झालेलं वाटतं का.
पोलिसांकडून काय सांगितलं जातं गुन्हा दाखल करा?
ते करतो करतोच म्हणते, गुन्हा दाखलच करतो म्हणते ते. आणखीन बी कशातच काहीच नाही झालेलं वाटतं.
काय मागणी आहे तुमची?
तर आमची मागणी 307 व्हावा, कारण की आता एवढा मार हे झालेलं आहे म्हणजे ती 307 होणं गरजेचंच आहे ना. कारण की आता हत्याच करण्याच्या ह्याच्यात होते, पण ते बबन चव्हाणनी जर सोडलं नसतं तर ही तर हत्याच झाली असती. पण ते बबन चव्हाणनी मध्ये येऊन सोडल्यामुळं मग ते वाचलंच म्हणायचं आम्ही.